Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील navri mile hitlerla ही मालिका सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्ससाठी चर्चेत आहे. एजे लीलाच्या नात्यात सध्या अनेक वादळ येत आहेत. दिवाळीवेळी एजेने लीलाचा बायको म्हणून स्वीकार केला होता, तर आता सुनांच्या सांगण्यावरून तो लीलाला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेणार का हे येत्या काही भागातच आपल्याला कळेल.
एक तर आता ही मुलगी या घरात राहील किंवा मी राहील, ही निवड तुम्हाला करावीच लागेल. तुम्हाला लीलाला बायकोचं स्थान द्यायचंय काय सुनेला तिचा हक्क द्यायचा आहे? आम्हाला लीला या घरात नकोय, तिला घराबाहेर काढा, नाहीतर आम्ही हे घर सोडू.
जर सगळ्यांना मान्य असेल तर आपण घरातल्या घरात वोटिंग घेऊयात.
सुनांसाठी एजे लीलाला घराबाहेर काढणार का?
सुनांसाठी एजे लीलाला घराबाहेर काढणार का असं कॅप्शन या प्रोमोला देण्यात आलंय. मालिकेचा हा भाग येत्या 30 नोव्हेंबरला रात्री 10 वाजता आपल्याला पाहता येणार आहे. सुनांच्या सांगण्यावरून एजे लीलाला घराबाहेर काढणार का की लीलाला तिचा बायकोचा मान देणार हे येत्या काही भागातच आपल्याला कळेल. अखेर एजे लीला एकत्र कधी येणार हे पाहायला प्रेक्षक उत्सुक आहेत. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.